नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर वन न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News चौबीस।
महाशिवरात्री व शिवजयंती निमित्त गुरुवार दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आसू, तालुका परंडा येथे भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले. या शिबिरात त्र्याहत्तर बहादर रक्तदात्यांनी रक्तदान केले. या शिबिरात गावातील तरुण तसेच महिला व वयस्कर व्यक्तींनी आपला सहभाग मोठ्या प्रमाणात घेतला व सामाजिक कामात आपले योगदान दिले व शिबिर यशस्वी केले. या शिबिराचे आयोजन महाशिवरात्री उत्सव कमिटी यांनी केले. तसेच संकलन श्रीमान रामभाई शहा रक्तपेढी बार्शी यांच्या सर्व स्टाफने केले. या कार्यक्रमासाठी आसुगावच्या विद्यमान सरपंच सौ अनिता महालिंग राऊत या उपस्थित होत्या. तसेच आसुगावच्या पोलीस पाटील सौ मोनाताई इतापे, आसूचे उद्योजक तथा सामाजिक कार्यकर्ते महालिंग राऊत, आसूचे उपसरपंच शशिकांत खुने, ग्रामपंचायत सदस्य श्रावण गणगे, ग्रामपंचायत सदस्य रघुनाथ माने, डॉक्टर प्रमोद करळे, डॉक्टर सोमनाथ इथापे, भारत जाधव, लक्ष्मण बुरंगे, माजी उपसरपंच बाबूभाई पटेल, मुदसर पटेल, रमेश वायकुळे, सागर बुरंगे, सामाजिक कार्यकर्ते आशिष माने, मेजर लक्ष्मण खुने, नागनाथ इथापे तसेच आसूगावचे सर्व ग्रामस्थ यांनी या रक्तदान शिबिराला रक्तदान आवर्जून रक्तदान केले. त्यामुळे सर्व रक्तदात्यांना आसू ग्रामपंचायतच्या वतीने सर्वांना शुभेच्छा देण्यात आल्या.
तोंड फिरलं जातं पेन सोडून. फास्ट फास्ट चालू.
Maharashtra Police News चोवीस साठी महाराष्ट्र राज्य संपादक रमेश मामा गणगे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. मॅक्स मार्क लुब्रिकेट्स हे उत्तम दर्जाचे सर्व प्रकारच्या वाहनासाठी प्रसिद्ध असे ऑइल आहे, जे की तुम्हाला देतो उत्तम दर्जाचा मायलेज आणि तुमच्या वाहनाच्या इंजिनची करतो सुरक्षता. आजच आपल्या वाहनासाठी मॅक्स मार्क ऑइलची निवड करा.
संपूर्ण महाराष्ट्रात मॅक्स मार्क लुब्रिकेटसाठी सर्व शहरात आणि तालुका पातळीवर अधिकृत विक्रेते नेमणे चालू आहे. अधिकृत विक्रेता बनण्यासाठी संपर्क करा पंच्याऐंशी तीस सहासष्ट सत्तर साठ, त्र्याण्णव झिरो चार अठ्ठ्याऐंशी शहाऐंशी शहाण्णव. मॅक्समार्क ऑइल खात्रीलायक आणि उत्तम दर्जाचे ऑइल आहे. मॅक्समार्क ऑइल वापरा आणि आपल्या वाहनाच्या इंजिन सुरक्षता आणि आपल्या वाहनामध्ये भरपूर मायलेज मिळवा. मॅक्समार्क अपनाओ और सुरक्षा के साथ साथ माइलेज पाओ अपने वाहन को.